त्या शरद पवारांच्या पाठीत कुणी खंजीर खुपसलं? ज्या आमदारांना गेल्या वेळी तुम्ही आणि मी निवडून दिलं त्या आमदारांनी काय केलं? आमच्या सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसून ते नक्की कुठे गेले? जी गद्दारांची पार्टी आहे, ह्या सगळ्या विकासाचा धनी कोण असेल तर ते आदरणीय नेते बाबासाहेब कुपेकर. एक डोळ्यासमोर ठेवा, त्यांनी केलेला आहे त्या कर्तव्याची परतफेड करायची असेल तर आपण डोळ्यासमोर ठेवूया. जी काय नंदाताई बाभुळकर आहेत त्या बाभुळकरांना मतदान करणं हीच आमची शेवटची त्यांची जी काही उतराई आहे ती उतराई नक्की करा.
चंदगड विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांची आज भडगाव येथे कोपरा सभा पार पडली. त्या सभेसाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. तसेच तालुक्यातील उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळी नंदाताई यांना भरघोस मताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मंगले यांनी.
झालं, आम्ही पक्ष फुटला, पक्षातनं आमच्यातली काही मंडळी गेली मित्रांनो. त्यावेळी आम्हाला वाटायला चालू होतं की ज्या दिवशी आम्ही निर्णय घेतला, तीन दिवस मी खरोखर मनापासून सांगतो, मी गुड्डाईची शपथ घेऊन सांगतो, ज्या दिवशी पक्ष फुटायला चालू होता त्या दिवशी मी रोज टीव्ही बघत बसणार आणि माझी बायको म्हणायची, अहो तुम्ही कशाला एवढा विचार कराल असा, ते शरद पवार विचार करणार आणि तुम्ही काय एवढा विचार करायलाय? अरे तुला काय सांगून उपयोग म्हटलं, पंचवीस वर्षे ज्या माणसाच्या निष्ठेवर मी माझं जीवन घालवलंय, आता निर्णय आलाय. माझ्या बापाची पंच्याहत्तरी होती त्या दिवशी अजित पवार आलते, बापाच्या पंच्याहत्तरीला आलेल्या अजित पवारांची आठवण ठेवायची का ह्या महाराष्ट्राच्या तमाम जनतेला मी सांगण्याचं तात्पर्य जितकं असेल मित्रांनो की ऊसाचा दर दोन हजार चारच्या अगोदरचा कालखंड बघितला तर सहाशे आणि सातशे रुपये ऊसाचा दर होता. राजू शेट्टी सारखा माणूस रस्त्यावर आला आणि शरद पवार सारखा माणूस कृषी मंत्री झाला म्हणून तीन हजार रुपये ऊसाचा दर झाला. एक सांगा, प्रत्येक ठिकाणी फसवेगिरी आणि फांदा लावण्याचं काम जर कोण करत असेल तर हे समोरचं सरकार करायला लागले. आज माझा एक सवाल आहे, ज्या बाबा कुपेकरांनी या शाश्वत विकास केला त्या बाबा कुपेकरांचा नेता कोण? आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब. ज्या माणसानं विचारात घेतला, जो गव्हर्नमेंटचा नोकर असेल, हमालापासून कामगारापर्यंत आणि कामगारापासून दलितल्यातल्या आणि महिलांच्या पर्यंत आरक्षणापासून सगळ्या गोष्टींचा निर्णय घेणारा नव्हता कोण, तर शरद पवारांचं नाव घ्यावं लागेल. त्या शरद पवारांच्या पाठीत कुणी खंजीर खुपसलं? ज्या आमदारांना गेल्या वेळी तुम्ही आणि मी निवडून दिलं त्या आमदारांनी काय केलं? आमच्या सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसून ते नक्की कुठे गेले? जी गद्दारांची पार्टी आहे त्या पार्टीत गेले. एक डोळ्यासमोर ठेवूया, ही वेळ नंदाताई बाभुळकर उमेदवार जरूर आहेत, पण ज्या कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांचा जर विचार घेतला, ज्या विचारानं बाबासाहेब कुपेकरांनी जी काय तुमची आणि आमची सेवा करण्याचं काम केलंय, गडहिंग्लज तालुक्यातल्या प्रत्येक कामात जर कुठं बघितला वीस पंचवीस वर्षाच्या कालावधीत बाबा कुपेकरांनी जर सांगायचं झालं तर गोड्डाईवर पूर्वी चालत जायला लागायचं. पहिला रस्ता जर कुणी केला असेल तर तो बाबा कुपेकरांनी स्वतःच्या फंडातून केला. क वर्गातनं भडगावातली जेवढी जेवढी कामं झाल्यात त्यातली नक्की मी सांगेन साठ टक्केच्या वर वाडी वस्तीतल्या प्रत्येक योजना असतील, मग पाण्याची योजना असेल, पार बेरडवाडीपासून मरगुदीवाडीपासून असू दे, मरगुदीवाडीपासून पार मुकनार तळापर्यंत असू देत, सगळ्याच पूर्ण बंदी वसाहतीपर्यंत खालच्या रानात मी सांग म्हटलं असं तर सगळंच तोंडपाठ आहे. कुणाचा हुंबरा कुठं आहे हेही सांगू शकतोय. सांगण्याचं तात्पर्यच इतकं आहे, ह्या सगळ्या विकासाचा धनी कोण असेल तर ते आदरणीय नेते बाबासाहेब कुपेकर. एक डोळ्यासमोर ठेवा, एखाद्याच्या बापानं घर बांधलं असेल तर आठवण काय करतोय, माझ्या बाबानं घर बांधलं म्हणून मला घर बांधायला लागलं नाही. ही जी आठवण कशासाठी ठेवतोय तर पुढच्या पिढीला ते काम करायला लागलं नाही. बाबा कुपेकरांनी चांगल्या पद्धतीची कामं करून पुढच्या पिढीला दिशा देण्याचे काम केलंय. त्या बाबा कुपेकरांची जी तुमच्या आणि माझ्यावर उपकार म्हणणार नाही, जे कर्तव्य त्यांनी केलेलं आहे त्या कर्तव्याची परतफेड करायची असेल तर आपण डोळ्यासमोर ठेवूया. जी काय नंदाताई बाभुळकर आहेत त्या बाभुळकरांना मतदान करणं हीच आमची शेवटची त्यांची जी काही उतराई आहे ती उतराई नक्की करा. दोन दिवसाच्या कालावधी मित्रांनो, आता मी प्रत्येक सभेत सांगत आलोय, इथेही सांगायला लागणार कारण का इथं बी लई जोरात येणार आहे ती, आता दोनच दिवस उरल्यात, त्याच्यामुळं प्रत्येकाला माहिती झालंय. आज मला एका गोष्टीचं इथं समाधान आहे, ज्या ज्या कुणाकुणाच्या सभा व्हायला लागल्यात तिथं माणसं कशी चालल्यात, तिथं आलेला माणूस ह्यो मनाचा माणूस आहे आणि तीच निष्ठा आणि तीच अपेक्षा येणाऱ्या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये कोण जरी किती जरी पैसे घेऊन आला तर मी म्हणणार नाही आता घ्यायचं नको असं म्हणणार नाही, कारण का मी माझ्या घरात असणार, तुम्ही तुमच्या घरात असणार, नको म्हटलं तर मी कोण थांबणार नाही, त्यामुळे मी काय नको म्हणणार नाही. का तर लक्ष्मी दारात आली तर तिला परतून लावून दिलं तर ते बी पाप लागतंय. कुणाचं पाप असतंय, एखाद्या चुकीच्या माणसाचं पैसे घेतलं तर त्याला पाप लागतंय. हे शंभर टक्के सगळे दरोडेखोर आहेत, एकाने बी उसाला पाणी पाजून कुठनंही पैसे आणलेले नाही. त्याच्यामुळे यांचं कुणाचं पैसे वहिनी घेतला सा तर जराही चिंता करू नका, शंभर टक्के घ्या, येईल त्याला नको म्हणू नका, मी ह्याचा आहे त्याचा आहे म्हणू नका. कारण का इथं आता या निवडणुकीत स्वाभिमान जिवंत लई राहायला नाही, पण ह्यो स्वाभिमान ह्या निवडणुकीपुरता ठेवूया, एक डोळ्यासमोर ठेवूया. शेवट जाता जाता एकच सांगतो, पंढरपूरला गेल्यानंतर नक्की पंढरपुरातनं माळकऱ्याच्याच पाया पडत नाही. हिंदू संस्कृतीतली सगळ्यात मोठी बाब कुठली असेल, वय वर्षे पाच वर्षाचं जरी पोर पंढरपुरात गेलं, वय वर्षे नव्वद वर्षाचा माणूस त्याच्या पाया पडतोय, तो त्याचं वय बघत नाही आणि नक्की म्हणतोय पांडुरंगाचं दर्शन होणार. आणि पांडुरंगाचं दर्शन झाल्यावर एकच शब्द तोंडात येतोय, राम कृष्ण हरी. आपण त्या दिवशी नक्की डोळ्यासमोर ठेवा, राम कृष्ण हरी म्हणूया आणि तुतारी वाजवूया. एका करण्यासाठी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी सुद्धा आज शरद पवार सारखा माणूस अख्खा महाराष्ट्र पिंजून काढायला आहे आणि त्या माणसाचं स्वप्न साकार करायचं असेल तर नंदा बाभुळकरना आमदार करणं हेच तुमच्या आणि माझ्या दृष्टिकोनातनं सगळ्यात महत्वाचं काम असेल, एवढंच बोलतो.